भुदरगड किल्ल्यावर आल्यानंतर भुदरगड किल्ल्यावरील भैरवनाथ मंदिरासोबतच त्याचबरोबर नव्याने सुरू झालेलं बोटिंग अनुभवल्यानंतर तुम्हाला इथं निसर्ग माहिती केंद्र, भुदरगड निसर्ग माहिती केंद्र इथं वन विभागाच्या मार्फत नव्यानंच सुरू झालेलं आहे. इथं आपल्याला या निसर्गामध्ये भुदरगड तालुक्यामधलं जे निसर्ग सौंदर्य आहे याच्याविषयी माहिती असणारे वेगवेगळे फलक आहेत. इथं आल्यानंतर इथं आपल्याला एक सूचना पाहायला मिळते, कृपया तक्त्यांना हात लावू नका, याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. आणि बरीच म्हणजे इथं उपयुक्त अशी इथल्या निसर्ग सौंदर्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पश्चिम घाटाची संपूर्ण इथं माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर भारतातील जैवभौगोलिक क्षेत्रांचा इथं एकत्रित नकाशा आपल्याला दर्शवलेला दिसत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती, भुदरगड किल्ला म्हणलं की शिवरायांच्या विषयी माहिती आणि त्यांचं आज्ञापत्र हे नक्कीच इथं आपल्याला पाहायला मिळतंय. किल्ल्यावर प्रसिद्ध असा असणारा आणि अगदी विहंगम दृश्य पाहायला मिळते असा दुधी तलाव म्हणजेच दुधसागर तलाव असा या भुदरगड फोर्टवरती आपल्याला पाहायला मिळतोय, त्याची इथं माहिती आहे. किल्ले भुदरगडावरची संपूर्ण माहिती, गडावरील तटबंदी, बुरुज त्यांची माहिती आपल्याला इथं बघायला मिळते. हे संपूर्ण तुम्हाला चित्र दिसत आहे. अगदी मधोमध भुदरगडमधील दुधी तलाव, भुदरगड किल्ल्यावरील जे मुख्य आकर्षण आहे तो दुधी तलाव आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पालीची देवराई, अगदी भुदरगड तालुक्यामधलंच असणारं हे अगदी निसर्गरम्य ठिकाण पालीची देवराई आहे, पाल देवराई म्हणताय त्याला, त्याची इथं माहिती सर्व दिलेली आहे. त्या पालीच्या देवराईमध्ये आढळणारे फुलपाखरं असतील, वेगवेगळे विविध पक्षी असतील, पशु असतील, त्यांची इथं माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर भुदरगड तालुक्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ले रांगणा. रांगण्यावरही शिवाजी महाराज वास्तव्यास आलेले होते, अशी ही रांगणा किल्ल्याची माहिती आहे. या किल्ल्याची माहिती इथं दिलेली आहे. रांगणादेवीचं मंदिर असेल किंवा रांगणादेवीच्या मूर्तीचं फोटो इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. रांगण्यावरील पिण्याच्या पाण्याचा तलाव, शिवमंदिर असेल, हे सर्व आपल्याला इथं माहिती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या पश्चिम घाटामध्ये, या सह्याद्रीच्या जंगलामध्ये जे विविध पक्षी आपल्याला बघायला मिळतात किंवा विविध पक्षी इथं आढळतात त्यांची माहिती इथं आपल्याला दिसते. वेडा राघू, त्याचबरोबर बगळा आहे, गाय बगळा, कोतवाल पक्षी असेल, मलबारी तुरेवाला चंडोल असेल, नीलकस्तूर, पांढऱ्या छातीचा धीवर म्हणजेच व्हाईट थ्रोटेड किंगफिशर म्हणतो आपण त्याला, त्याचबरोबर सामान्य खरुची, ठिपकेवाला कवडा, टिटवी, तीर चिमणी हे जे पक्षी आहेत हे या परिसरामध्ये आढळतात, याची माहिती इथं आहे. त्याचबरोबर शिकरा असेल किंवा तुरेवाला सर्पगरुड असेल, असे हे दुर्मिळ पक्षी इथं आपल्याला या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे भुदरगड किल्ल्याकडे तुम्ही येताना या पक्ष्यांचं तुम्हाला दर्शन कुठे ना कुठे होऊ शकतं, कारण तुम्ही या परिसरातूनच येत असताय.
त्यानंतर फुलपाखरू, ब्लू मॉर्मनसारखं जे फुलपाखरू आहे ते इथं आढळतंय, त्याची इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर म्हणजे बरेच असे पशुपक्षी यांची माहिती आहे. बरेच झाडं जे आहेत किंवा ज्या वनस्पती, ज्या जंगली ज्या वनस्पती आहेत त्यांची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. काटेरी मुकुटसारखी एक वनस्पती दिसतीये. आणि जी काही फुलं आहेत, वनस्पती आहेत किंवा जी जंगलामध्ये आढळणारी वेगवेगळी विविध फुलं आहेत, या खास करून या भुदरगड किल्ल्याच्या परिसरामध्ये इथं विविध फुलांनी हा भुदरगड किल्ल्याचा परिसर हा नटलेला असतोच. त्याचबरोबर म्हणजे ही पिवळी असतील, लाल, निळी अशी विविध पांढऱ्या फुलांनी हा भुदरगड किल्ल्याचा परिसर हा खुलून दिसतो. तर ती सगळी फुलं आणि त्या फुलांची नावं इथं आपल्याला माहिती फलकामध्ये दिसते. त्याचबरोबर बिबट्या, या बिबट्याचंही दर्शन या परिसरात होत असते आणि त्याचीही माहिती किंवा त्याच्यापासून संरक्षण आपलं कसं करावं, आपण त्यांच्या ह्याच्यामध्ये फिरत असतो किंवा त्यांच्या वातावरणामध्ये, क्षेत्रामध्ये आपण वावर करताना काय काळजी घ्यायला पाहिजे त्याची इथं माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर आशियाई हत्ती, आशियाई हत्ती आता बऱ्याच प्रमाणात म्हणजे चंदगड असेल, इकडचा ओंकार हत्ती असेल, काल परवाच राजा हत्तीची न्यूज आली की तो मानवी वस्तींमध्ये प्रवेश करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे या हत्तींनासुद्धा आपण काय म्हणजे कशा पद्धतीनं आपण सावधगिरी बाळगली पाहिजे, काय म्हणजे कशा पद्धतीनं त्यांच्यापासून सुरक्षित राहिलं पाहिजे याची सगळी माहिती इथं आपल्याला पाहायला मिळते. की सापांसारखे जीवसृष्टी असेल तर यांच्यापासून म्हणजे कसं आपण सावधगिरी बाळगायला पाहिजे किंवा त्यांना कोणता त्रास होणार नाही यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे याची इथं आपल्याला माहिती मिळते आहे. तो महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू, ह्या शेकरूचंही इथं दर्शन मिळतं आहे. इंडियन जायंट स्क्विरल ज्याला म्हणलं जाते त्याचंही इथं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे. बरेच असे म्हणजे या वनसृष्टीमध्ये आढळणारे आणि राधानगरी वाईल्ड लाईफ सेंचुरीचं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणलं तर गवा, गव्या म्हणजे बायसनचं जे हे आहे ते इथं आपल्याला त्याचं चित्र, त्याची माहिती आणि त्याचा वावर कोणत्या भागांमध्ये आहे ही सर्व माहिती एकंदरीत आपल्याला इथं पाहायला मिळते. भुदरगड वन विभागाच्या माध्यमातून ही अतिशय चांगली माहिती आपल्याला उपलब्ध केली जात आहे. भुदरगड किल्ल्यावर आल्यानंतर तुम्ही ही आपल्या निसर्ग सौंदर्याची माहिती घेणंही तितकंच जरुरीचं आहे असं मला वाटतं. नक्कीच इथं या, इथले जे नियम आहेत ते पाळून त्यांचं छान तुम्ही माहिती घ्या. धन्यवाद.